मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची मुंबईतून सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी बातमी, आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपातील सर्वात मोठी गुपित माहिती बघूया सविस्तर अपडेट. नेमकं काय घडले राज्याच्या राजकारणात? शिंदेंना मोठा धक्का देत ठाकरे पुढे. उद्धव सेना भाकरी फिरवणार, उन्मेष पाटलांवरती उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी, कुलभूषण पाटील व हर्षल मानेंवरती जिल्ह्यांची जबाबदारी देण्यात येणार. होणार मोठा उत्तर महाराष्ट्रात बदल. मुंबईत शिवसैनिकांचे ठिकठिकाणी जोरदार आंदोलन. शिंदेगटाच्या योगेश कदमांनी राजीनामा द्यावा यासाठी मुंबईभर ठाकरेंचे सैनिक भडकले. सोमनाथ सूर्यवंशी, पॅन्थर वाकडे बाबा यांनाच न्याय द्या. हजारो सर्वपक्षीय कार्यकर्ते 10 मार्चला देणार मंत्रालयावरती जोरदार धडक. महाराष्ट्रात केंद्रीय मंत्र्यांच्या लाडक्या लेकीही असुरक्षित. शिंदेगटाच्या टवाळखोरांकडून रक्षा खडसे यांच्या मुलीची छेडछाड. गावात मुक्ताई यात्रेतील धक्कादायक घटना. सामनाचा मुंबई गोवा महामार्गावरती 17 वर्षापासून वर्क इन प्रोग्रेस असल्याची माहिती. जगातील सर्वाधिक काळ रखडलेला महामार्ग मुंबई गोवा महामार्ग घेतलं जाणार. यंदाचा उन्हाळा ठरणार प्रचंड तापदायक. पुढचे 3 महिने सूर्य आग ओकणार. अनेक राज्यात तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता. शिंदेगटाच्या चेंबूर शाखेत दारू पार्टी, सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल. तिथेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि छत्रपती शिवरायांचे बॅनरवरती फोटो. सरकारी निधी महायुतीच्याच कार्यकर्त्यांना मिळेल, धमकी देणाऱ्या नितेश राणेंना विनायक राऊतांनी असीम सरोदे यांच्यामार्फत बजावली नोटीस. राणेंच्या अडचणीत झाली मोठी वाढ. जेजेतील बदली कामगार कायम होणार, 4 आठवड्यात कार्यवाही करण्याचे हायकोर्टाचे शासनाला आदेश. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी दिलासा. ठाकरेंच्या शिवसेनेने केले होते महत्वाचे काम. शिवरायांची बदनामी करणाऱ्या राहुल सोलापूरला बक्षिसी. पुणे महापालिकेच्या सांस्कृतिक धोरणाच्या मसुद्यासाठी घेतला त्यांचा सल्ला. राज्यात उडाली महती खळबळ. नवी मुंबई पालिकेत शिक्षण विभागाचा टेंडर घोटाळा. पुण्याच्या संस्थेसाठी 5 कोटींच्या निविदा परस्पर काढल्याची माहिती समोर. भाजपच्या राज्यात चाललंय काय, जनतेचा संतप्त सवाल.
ठाण्यात शिंदेंच्या घरासमोर सुपरमॅक्स कामगारांचा ठिय्या. एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थीच्या फक्त पुड्याच सोडल्या. 1800 कामगारांना 2 वर्षापासून पगाराची फुटकी कवडीही नाही. कुटुंबाची होते उपासमार. शिंदेंनाही आमच्यात बेबनाव नाही. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांचे विरोधकांना सडेतोड उत्तर. लाडकी बहीण किंवा अन्य कोणतीही योजना बंद होणार नसल्याचा निर्वाळा. कायदा सुव्यवस्थेवरून विरोधक आक्रमक. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन झाले चालू. मुंडे कोकाटे प्रकरण गाजणार. लाडकी बहीणवरून नावे वगळण्यावरती मोठा आक्षेप येणार. चहापानावरती विरोधकांचा काल होता बहिष्कार. महिला अत्याचाराचा प्रश्न गंभीर झाल्याचा हल्लाबोल. महाराष्ट्रात विरोधक एकवटले, सरकारला आणणार मुंबईत जेरीस. तरुणांमध्ये वाढतायत मणक्याचे विकार. पाठ आणि मानदुखीने तरुणांना ग्रासले. मुंबई लॅपटॉप, मोबाईल, लॅपटॉप कारणीभूत असल्याची डॉक्टरांची माहिती. काळजी घेण्याचंही आवाहन. जवानाने केला पाकिस्तानी तरुणीशी ऑनलाईन विवाह. 15 दिवसांच्या विशेष विजावरती नववधूला मिळाला भारतात मुख्य प्रवेश. आले भारतात. सततच्या जंक फूडमुळे लहान मुलांचे लिव्हर होते फॅटी. लक्षणे खूप मोठी आल्याने लहान मुलांना धोका वाढतोय. लिव्हरचा धोका होण्याची शक्यता. पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरती कोट्यवधींचे चंदन जप्त. आंतरराज्यीय तस्करी रॅकेटचा झाला पर्दाफाश. खूप मोठा धोका वाढत असल्याची चर्चा. बेदाण्याला झलारी किलोमागे सरासरी 80 ते 100 रुपये दरवाढ मिळण्याची शक्यता. द्राक्ष उत्पादन घटल्याचा यंदा परिणाम. मार्केटिंगला मिळतोय चांगला अतिशय दर. सह्याद्री पर्वतरांगामधील वन्यजीव साखळीला गंभीर धोका. बेसुमार जंगलतोड, शिकारी मानवी अतिक्रमणे, खाणकामांचा फटका. जागतिक वारसा स्थळाची जपणूक होणे आवश्यक. मराठवाड्यातील धरणात 60% जलसाठा. गतवर्षीपेक्षा दुप्पट पाणीसाठा असल्याची माहिती. यंदा टंचाई कमी जाणवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गद्दारांचीही ठाण्यात धिंड काढणार. शिवसेना नेते संजय राऊतांचा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरती जोरदार हल्लाबोल. ठाण्यात वातावरण गरम. आम्ही तिघेही रायगडचे पालकमंत्री. मुख्यमंत्र्यांनी दिली रायगडच्या पालकमंत्री पदाच्या मुद्द्याला बगल. पालकमंत्री पदासाठी यांचे साकडे.
जगभरातील 40% विद्यार्थी मातृभाषेपासून वंचित असल्याचा धक्कादायक खुलासा. युनेस्कोचा आला अहवाल, शैक्षणिक नुकसानीची भीती. राज्याच्या राजकारणामध्ये आज मुंबई येथे राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं. यावेळी तीन महत्वाच्या घटना घडल्या. यावेळी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे किती जवळ असल्याचं यावेळी जाणवलं गेलं. अधिवेशनाच्या सुरुवातीलाच आज तीन वेळा शिवसेनेच्या नेत्यांनी आणि भाजपच्या नेत्यांनी एकमेकांनी गुप्त भेट मुंबईमध्ये घेतल्याची सध्या माहिती आहे. सभागृहामध्ये ही भेट झाल्याने सध्या सगळ्यांचे भुवया उंचावल्या आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे शिवसेना काय निर्णय घेणार?